नमस्कार विद्यार्थ्यांनो, सहज शिक्षण यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचे स्वागत करते. आजच्या भागात मी घेत आहे इयत्ता सातवी, विषय आहे सामान्य विज्ञान, त्यामधील पाठ सहावा भौतिक राशींचे मापन. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये मी हा पाठ घेतलेला आहे, तुम्हाला तो योग्य प्रकारे समजला असेल तर त्या व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा, तसेच तो तुमच्या मित्रमैत्रिणींच्या पर्यंत शेअर करा. तर आजच्या भागात आपण या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. त्यामधील प्रश्न पहिला आहे, खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. प्रश्न पहिला आहे, प्रत्येक ग्रहावर एकाच वस्तूचे वजन वेगवेगळे का भरते? तर त्याचं उत्तर आहे, वस्तूचे वजन म्हणजेच त्या वस्तूवर जेवढे गुरुत्वीय बल कार्य करते त्याला त्या वस्तूचे वजन म्हणतात. एखाद्या वस्तूला पृथ्वीच्या गुरुत्वीय बलाने आपल्या मध्य केंद्राच्या दिशेने आकर्षित करते त्याला त्या वस्तूचे पृथ्वीवरील वजन म्हणतात. प्रत्येक ग्रहावरील गुरुत्वाकर्षण हे निराळे असते किंवा वेगवेगळे असते, त्यामुळेच एकाच वस्तूचे निरनिराळ्या ग्रहांवर वेगवेगळे वजन भरते. प्रश्न आ आहे, दैनंदिन जीवनामध्ये अचूक मापनासंदर्भात तुम्ही कोणती काळजी घ्याल? तर त्याचं उत्तर आहे, कोणतेही मापन करताना योग्य साधने वापरावीत, वापरणाऱ्या साधनांचा योग्य पद्धतीने वापर करावा. त्यानंतर आपण जी वस्तू घेत आहे ही घेत असलेली वस्तू प्रमाणित मापाने योग्यरित्या मोजली आहे की नाही हे नीट बघावे. दुकानदार, भाजीवाला इत्यादी कोणत्या प्रकारचा तराजू वापरतात, तसेच तराजूच्या पारड्याची खालच्या बाजूत काही त्रुटी आहे का, त्याचबरोबर त्याच्यावरती प्रमाणित असल्याचा शिक्का आहे का नाही हे पाहावे. पाचवा मुद्दा आहे, तराजूचा काटा स्थिर आहे की नाही या गोष्टी तपासून पाहिल्या पाहिजेत. दुकानदार, भाजीवाला जो तराजू वापरतात त्यात वापरण्यात येणारी वजने योग्य आहेत की त्याच्या ऐवजी दगड किंवा दुसरी कोणती वस्तू वापरलेली आहे हे लक्षात घेतले पाहिजे. या सर्व गोष्टींकडे लक्ष दिले पाहिजे. त्यानंतर प्रश्न ई आहे, वस्तुमान व वजन यामध्ये काय फरक आहे? तर या दोघांच्या मधला फरक काय आहे हे बघूयात विद्यार्थ्यांनो. वस्तुमान म्हणजेच पदार्थातील द्रव्यसंचयाला वस्तुमान असं म्हणतात, तर वजन म्हणजेच वस्तूवर जेवढे गुरुत्वीय बल कार्य करते त्याला त्या वस्तूचे वजन म्हणतात. वस्तुमान ही एक अदिश राशी आहे, तर वजन ही एक सदिश राशी आहे. वस्तुमान सर्व परिस्थितीत जेवढे आहे तेवढेच भरते, तर वजन निरनिराळ्या परिस्थितीत आणि निरनिराळ्या जागी वेगवेगळे भरते. तर अशा प्रकारे आपण हे तीन फरकाचे मुद्दे बघितलेले आहेत.
प्रश्न दुसरा, या ठिकाणी आपल्याला जोड्या लावायच्या आहेत. सांगा लावू मी कोणाशी जोडी, म्हणजेच एक अ गट ब गट जोड्या लावायच्या आहेत. बघूयात. अ गटामध्ये दिलेला आहे वेग, क्षेत्रफळ, आकारमान, वस्तुमान आणि घनता. तर ब गटामध्ये दिलेला आहे litre, kilogram, metre per second, kilogram per घनमीटर, चौरस मीटर. तर आपण आता याच्या जोड्या लावूयात. वेग, वेगची जोडी ही मीटर पर सेकंद याच्यासोबत असेल. क्षेत्रफळ, क्षेत्रफळाची जोडी ही चौरस मीटर सोबत असेल. आकारमानची जोडी ही लिटर सोबत असेल. वस्तुमानची जोडी ही किलोग्रॅम सोबत असेल. तर घनता याची जोडी ही किलोग्रॅम पर घनमीटरशी असेल. तर अशा प्रकारे आपण अ गट ब गट या दोघांच्याही जोड्या लावलेल्या आहेत. आता पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक तीन, उदाहरणासहित स्पष्ट करा. या ठिकाणी आपल्याला दोन प्रश्न विचारले आहेत, अदिश राशी आणि सदिश राशी. या राशींच्या बद्दल आपल्याला उदाहरणासहित माहिती स्पष्ट करायची आहे. पहिला आहे अदिश राशी. परिमाण, परिमाणाच्या सहाय्याने पूर्णपणे व्यक्त करता येणारी राशी म्हणजे अदिश राशी. उदाहरणार्थ लांबी, रुंदी, क्षेत्रफळ, वस्तुमान, तापमान, घनता, कालावधी, कार्य इत्यादी या राशीत व्यक्त करण्यासाठी फक्त परिमाणाच्या म्हणजेच मूल्य व एककाचा वापर केला जातो. यात दिशेचा अंतर्भाव नसतो. उदाहरण आहे, रस्त्याची लांबी दोन किलोमीटर आहे किंवा एकशे पाच अंश सेल्सिअस तापमान आहे. हे झालं अदिश राशी म्हणजे काय. आता सदिश राशी म्हणजे काय बघूयात. परिमाण व दिशा यांच्या सहाय्याने पूर्णपणे व्यक्त करता येणारी राशी म्हणजेच अधि सदिश राशी होय. विस्थापन, वेग या सदिश राशी आहेत. उदाहरणार्थ वीस किलोमीटर विस्थापन उत्तर दिशेस झाले. त्यानंतर दुसरं उदाहरण आहे पूर्व दिशेस दिशेत आकाशात पाचशे किलोमीटर प्रति तास वेगाने चाललेले विमान व दक्षिण दिशेस आकाशास पाचशे किलोमीटर प्रति तास वेगाने चाललेले विमान यात चाल ही समान आहे. बघा पाचशे किलोमीटर प्रति तास, त्यामुळे चाल समान आहे, परंतु दिशा ही वेगळी आहे. प्रश्न क्रमांक चार, मापनात आढळणाऱ्या त्रुटी उदाहरणाच्या सहाय्याने स्पष्ट करा.
कोणत्या आहेत बघा. पहिला आहे योग्य साधनांचा वापर न करणे. काही वेळा भाजीवाले, दुकानदार प्रमाणित असलेली वजने वापरत नाहीत, त्याऐवजी दगड किंवा इतर वस्तू वापरतात, त्यामुळे ते करीत असलेल्या वजनात फरक होतो. कधी कधी तराजूचा काटा हा स्थिर नसतो. पेट्रोल पंपावर पेट्रोल डिझेल भरताना इंडिकेटरकडे नीट लक्ष दिले जात नाही. दुसरा आहे ते आहे वापरलेल्या साधनाचा योग्य पद्धतीने वापर न करणे. दैनंदिन जीवनात मापन करण्यासाठीची जी साधने म्हणजेच फुटपट्टी, मोजमापाचा टेप, तराजू काटा, दूध मापनाची मापे, निरनिराळी वजने इत्यादींचा योग्य वापर केला जात नाही. आपण मोजमाप करताना तराजूचा काटा फेरफार करून वापरला जातो. दूध हे दूध मापनाने योग्य माप दिले जाते की नाही वरील सर्व गोष्टींकडे ग्राहकाने जागरूक राहून विशेष दक्षता घेऊन आपण फसवले तर जात नाही ना याची काळजी किंवा खात्री घेतली पाहिजे. त्यानंतर प्रश्न पाचवा आहे कारणे लिहा. त्यामधील पहिला, शरीराच्या भागाचा वापर करून मोजमाप करणे योग्य नाही. तर त्याचं कारण आपण देणार आहोत, कारण प्रत्येक व्यक्तीच्या शरीराच्या भागाची मापे ही वेगवेगळी असतात, त्यात काही प्रमाणीकरण नसते, त्यामुळे शरीराच्या भागाचा वापर करून मोजमाप करणे योग्य नाही. प्रश्न आ आहे, ठराविक कालावधीनंतर वजन व मापे प्रमाणित करून घेणे आवश्यक असते. उत्तर आहे, सतत वापरण्याने वजन व माप प्रमाणित राहत नाही याची शक्यता कमी असते, त्यामुळे मापनाच्या वेळी ग्राहकाची फसवणूक होऊ नये म्हणून वेळोवेळी वजन व मापे ठराविक कालावधीनंतर त्याची तपासणी करून घेणे आवश्यक असते. आता पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न क्रमांक सहा, अचूक मापनाची आवश्यकता व त्यासाठी वापरावयाची साधने कोणती ते स्पष्ट करा. अचूक मापनाची आवश्यकता पुढील गोष्टींवरती अवलंबून असते. दैनंदिन व्यवहारात तसेच शास्त्रीय संशोधनात कुठल्याही वस्तूचे मापन अचूक झाले पाहिजे, अन्यथा त्याचे दूरगामी अनिष्ट परिणाम होऊ शकतात. मापन किती अचूक असावे हे मापन कशासाठी होणार यावर ठरते. म्हणजेच मापन करावयाच्या वस्तू मौल्यवान, विशेष महत्त्वाच्या आणि अल्प प्रमाणात वापरल्या जाणार असतील तर त्याचे मोजमाप अगदी काटेकोरपणे आणि अचूक केले पाहिजे. उदाहरणार्थ, तंत्रज्ञानाच्या प्रगतीमुळे अंतर, वस्तुमान, काळ, तापमान किती आहे याची सूक्ष्म मापाने अचूकपणे करणारी साधने उपलब्ध आहेत. महत्त्वाच्या क्रीडा स्पर्धांशी निगडीत अंतरे व काळ मापनासाठी डिजिटल साधने आहेत. सोन्याच्या वस्तू मापनासाठी डिजिटल वेट मीटर आहेत आणि शरीराचे तापमान मोजण्यासाठी डिजिटल थर्मामीटर आहेत.
तर या ठिकाणी या व्हिडिओ संपलेला आहे. या पाठाचा स्वाध्याय हा संपूर्णपणे घेतलेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला तुम्ही नक्की लाईक करा. सहज शिक्षण चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. Thank you.